श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर आधारित एक कथा आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे कोळ्याची गोष्ट मुंबई जवळ ठाणे येथे लक्ष्मी नावाचा एक कोळी स्वामींचा परंपर होता त्याचा अगलबताचा व्यापार होता तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा तेथे ते काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांचे मनपूर्वक सेवा करायचा समर्थ हे परब्रमाचे रू, मूर्त रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला ठाऊक झाले कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे अशा ठिकाणी अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायची कधी कधी स्वामींच्या स्मरणात दंग असायचा समुद्रातून प्रवास करताना स्वामी जहाजावर बसलेले तो पाहायचा त्यावेळी त्या त्याला खूप आनंद व्हायचा स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या जहाजाला काही होणार नाही अशी त्याला खात्री असायची एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रात घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटला समुद्रात भयंकर तुफान आले जहाजात पाणी शिरून ते बुडू लागले ते पाहून लक्ष्मण कोळी आणि त्याच्यासोबत असलेले खलाशी खूप घाबरले लक्ष्मणाचेही धैर्य सुटले त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले त्याने स्वामींचे स्मरण केले तो अर्धतेने स्वामींचा धावा करू लागला आणि म्हणाला हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्था हे गुरुवार्या माय बापा ह्या त्रिलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी साहाय्य करणार नाही माझ्यावर कृपा करा तुमचे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत पोहोचले आहे जहाज पूर्णपणे बुडले आहे कोळ्याचे हे सोर स्वामींच्या कानावर आले त्यावेळी स्वामी चोळपाच्या घरी पलंगावर बसले होते ते एकदम खडपडून उठले त्यांनी लगेच आपला उजवा हात खाली करून आवेशाने हु हु असे म्हणत वर उचलला तोंडाने लक्ष्मणा काळजी करू नको होरा खूप खोल आहे तुझ्या नाकातोडात पाणी गेले आहे असे काहीतरी बोलू लागले तेथे ते, ते उपस्थांताना काही कळेना इतक्या स्वामींनी आपला हात वर घेतला आणि मनात लक्ष्मणा सुटलास बाबा त्याच क्षणी स्वामींच्या हातातून पाणी नितळत होते हा काय चमत्कार आहे चोळपाच्याही लक्षात आले नाही त्याने पाणी चाकून पाहिले तर ते खारट लागले चोळपाने स्वामींना विचारले तेव्हा स्वामी विचार म्हणाले लक्ष्मणाचे हे जहाज समुद्रात भोवऱ्यात सापडले होते ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले स्वामींच्या बोलण्याचा उलगडा कुणालाही होत नव्हता पण आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियासोबत अखलकोटात स्वामींच्या दर्शनाला आला त्याने त्याच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घातला त्यांना नैवेद्य व दक्षिणा दिली तेव्हा सर्वांना स्वामींच्या ह्या चमत्काराचा उलगडा झाला श्री स्वामी समर्थ निवासी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री पूर्ण अवतार श्री स्वामी समर्थ महाराज की जय अशा स्वामींच्या जीवनावरती आधारित नवनवीन स्टोरी नवनवीन कथा पाहण्यासाठी आत्ताच आपल्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच सुद्धा क्लिक करा यामुळं आमचे नवनवीन व्हिडिओ तसेच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील धन्यवाद